हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर तुम्ही म्हणत असाल एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालली आहे, तर मी निघालेली आहे अक्कलकोटला आणि फॅमिलीसोबत, म्हणजे सर, मृदुल, मृणाल आणि आई बाबा. तर दिवाळी झाली आणि सुट्टी होती अजून, तर विचार केला की स्वामींना भेटावं, अक्कलकोटला जावं आणि फायनली स्वामींनी मला बोलवलंच. तर मी खूप हॅपी आहे की फायनली मला स्वामींना भेटण्याची ही वेळ आलेली आहे. आणि खरंच आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीला वेळ येऊ द्यावी लागते आणि तो योग आज आलेला आहे स्वामींना भेटण्याचा. तर असो, जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी तुमच्यासोबत शूट करण्याचा प्रयत्न करेन. सकाळी लवकर उठलो, आंघोळ वगैरे केली आणि शेंगदाण्याची चटणी आणि चपाती बरोबर घेतलेली आहे. आणि ही पहिल्यापासूनच सवय आहे, म्हणजे कुठे बाहेर निघालो ना की आई भाजी आणि चपाती किंवा चटणी चपाती बरोबर घेतच असते. तर फ्रेंड्स, माझे अकरा गुरुवार चालू आहेत आणि आता माझा शेवटचा गुरुवार राहिलेला आहे. आणि मी संकल्प केला होता स्वामींना, तसेच मनातील इच्छा बोलली, संकल्प केला आणि तो नारळ मी आईकडे येता येता स्वामींच्या मंदिरात मी ठेवला. स्वामींचं दर्शन मी घेतलं होतं, परंतु आता मी अक्कलकोटला आलेले आहे. तर आता फायनली आम्ही इथे पोचलो आहे आणि जवळपास पाच ते सहा तास लागतात. मध्ये सी एन जी वगैरे भरला, नाश्ता वगैरे केला. तसेच इथे जे स्वामींचं जुनं मंदिर आहे, म्हणजे पादुका वगैरे, स्वामींची समाधी, तिथे पहिलं आम्ही दर्शन घेणार आणि दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही म्हणजे जे स्वामींचं दुसरं मंदिर आहे वटवृक्ष वगैरे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. तर पहिले इथे आम्ही जे जुनं मंदिर आहे तिथे आम्ही आलेलो आहोत. तर हे अशा रीतीने आहे आणि काही ठिकाणी व्हिडिओ फोटो काढण्यास म्हणजे अलाउड नाही, तरी मी जसं पॉसिबल झालं तसं मी शूट करून तुमच्यासोबत दाखवलं. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये किंवा स्वामींच्या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मी थोडंसं शूट केलं आणि बाहेरचं जे आहे ते मी शूट केलेलं आहे. तर तिथे दर्शन घेतलं स्वामींच्या पादुकांचं, स्वामा स्वामींची समाधी पाहिली आणि खूप छान प्रसन्न वाटलं. त्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत दुसऱ्या मंदिराकडे. तर जे अक्कलकोटमधलं वटवृक्षाचं जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे महाराजांचं, तिथे आता आम्ही दर्शन घेणार आहोत. तर इथे सगळी दुकानं वगैरे आहेत बघा. तर खूप सारं काही ना काही पेढे, बर्फी, स्वामींचा प्रसाद, त्याचबरोबर भरपूर साऱ्या काय स्वामींच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आणि इथे दुकानं लागलेली आहेत. तर खरंच छान वाटतंय, म्हणजे स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर म्हणजे मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि अशा रीतीने आहे बघा स्वामींचं हे मंदिर. तर फारशी काही गर्दी एवढी नव्हती, आम्ही ऑड डेला आलेलो होतो. तर इथे स्वामींचा मोठा फोटो आहे आणि आता खूप चेंज झालेला आहे, म्हणजे जेंट्स लेडीजची वेगवेगळी लाईन लागते दर्शनासाठी. तसेच इथे धागा बांधला जातो, स्वा स्वामींना आपल्या मनातील इच्छा बोलायची आणि खरंच ती स्वामी महाराज ते पूर्ण करतात आपली इच्छा. तर मला खूप काही स्वामींनी दिलेलं आहे आणि ते मी शब्दात सांगू शकत नाही. तर उशिरा पण सगळं काही मला मिळालं, मी खूप समाधानी आहे आहे त्यात. त्यामुळे स्वामी सेवा करा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात, आपलं संरक्षण करतात. आपल्याला काय हवं काय नको हे आपल्या आधी त्यांना समजतं आणि वेळोवेळी आपल्या कोणाच्या ना कोणाच्या रूपात धावून येतात संकटकाळी. जेव्हा आपल्यावर संकटं येतात, आड अडीअडचणी येतात, त्यावेळेला ते सहज आपल्याला मार्ग दाखवतात आणि सगळी संकट आपली दूर करतात. त्यामुळे मला खूप वेळोवेळी अनुभव येतो आहे आणि आलेला पण आहे आणि खरंच मला खूप काही स्वामींनी दिलेलं आहे. त्यामुळे मी आता खूप समाधानी आहे. आणि तर स्वामींच्या चरणी माथा टेकवला, दर्शन घेतलं, हार वगैरे प्रसाद, पुन्हा नारळ वगैरे वाहिला आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला. तर आता तुळजापूरला आम्ही स्टे करणार आहोत रूम घेऊन आणि त्यानंतर पहाटेचं आम्ही तुळजाभवानी मातेचं दर्शन घेणार आहोत. तर जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्यासोबत शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्हाला सांगू का, खरंच म्हणजे जेव्हा आपण स्वामी सेवा करतो, स्वामींना आपल्या आपली दुःख, आपली संकटं, अडीअडचणी सांगतो, तर आपल्या सांगण्याआधी स्वामींना सगळं समजतं आणि स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. तर खरंच खूप छान वाटलं दर्शन घेऊन. आता इथे आम्ही तुळजापूरमध्ये आलो, रूम घेतली, खूप छान वाटलं, फ्रेश झालो. त्यानंतर थोडे फोटोशूट केले तिथे आणि रात्री लवकर झोपून आम्ही सकाळी पहाटे लवकर उठलो. तर तीन वाजता उठलो, आंघोळी वगैरे केल्या आणि आता चार वाजता डॉट चारला आम्ही निघालो. तर आता इथे तुळजा भवानी मातेचं दर्शन घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते हे तुळजापूरचं म्हणजे तुळजाभवानी मातेचं दर्शन आहे. असं पायऱ्या उतरून खाली यावं लागतं. त्यानंतर खूप मोठं मंदिर आहे. इथे काही लोक मुक्कामी राहून सकाळी पहाटे आंघोळ वगैरे करून दर्शन घेतात. तसेच देव पण मी घेऊन आलेले आहे, देवांचे टाक.
तर कुलस्वामिनी तुळजाभवानी माता तिची ओटी भरली आणि देवांना भेटवलं, पलंगाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत. तर आतमध्ये व्हिडिओ काढण्यास, फोटोशूट करण्यास म्हणजे अलाउड नव्हतं, त्यामुळे मी बाहेरचा परिसर हा शूट केला आहे. तर आता हा बाहेर येण्याचा मार्ग आहे. इथे बाहेर आलो, थोडे फोटोशूट केलेले आहेत, तर ते पाहायला विसरू नका, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेलच. तर इथे सगळं आरती वगैरे होती. ज्यांना कोणाला प्रायव्हेट आरती वगैरे करायची ते इथे बाहेर करतात. आणि सगळं हे बाहेरचा हा परिसर आहे, म्हणजे पायऱ्या वगैरे उतरून चढून खाली वर यायचं. खूप मोठं मंदिर आहे. तर हे बघा, आता हे वरती चढून जायचं पायऱ्या आणि हा बाहेरचा मेन डोअर आहे. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत. तर खूप छान मंदिर आहे, खूप मोठं आहे आणि इथे बाहेर सगळी दुकानं वगैरे लागलेली आहेत. तर आता आम्ही चहा वगैरे घेऊ आणि नंतर मग नाश्ता वगैरे करणार आणि मग लगेच आम्ही निघणार आहोत. तर आता इथे आलेलो आहोत नाश्ता करायला. तर इथे ऑन the vetch इथे नाश्ता केलेला आहे. तर मेदूवडा सगळ्यांनी घेतला, सांबर, चटणी आणि आता नाश्ता करून आम्ही निघणार आणि नंतर मग दुपारी जेवण करू. तर खूप छान दर्शन झालं, पहाटेचं दर्शन, काहीच गर्दी नव्हती, अगदी समोरासमोर देवीचं दर्शन घेतलं, ओटी भरली, देवांना भेटवलं. एवढं प्रसन्न वाटलं ना की मी पहिल्यांदाच आलेले आहे तुळजापूरला आणि छान दर्शन झालं. आणि आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत घरी यायला रिटर्न. तर जवळपास आम्हाला पाच ते सहा तास अक्कलकोटला यायला लागले. सकाळी आम्ही डॉट साडेसातला निघालो, तर दुपारी आम्ही पोहोचलो. त्यानंतर स्वामींच्या प्रसादासाठी पण खूप गर्दी लाईन लागलेली होती, त्यामुळे आम्ही बाहेरच नाश्ता वगैरे केला. त्यामुळे तिथे प्रसाद घेणं जमलंच नाही, कारण खूप गर्दी होती तिथे, एक दोन तास जाणार होते आमचे. त्यामुळे आम्ही मग तुळजापूरला आलो. तुळजापूरला आम्ही मुक्काम केला, म्हणजे एक दिवस राहिलो रूम घेऊन आणि नंतर दुसऱ्या दिवशी दर्शन घेतलं आणि आता आम्ही घरी यायला निघालो. तर एवढं छान दर्शन झालं ना, तर खूप बरं वाटलं. आता इथे आम्ही आलेलो आहोत जेवण करायला. तर इथे आम्ही गाडी थांबवली जगदंबा हॉटेल म्हणून. खूप छान इथे फ्रेश असं आणि खूप चविष्ट रुचकर जेवण भेटतं. तर आता आम्ही इथे जेवण करणार आणि मग पुन्हा आम्ही घरी जायला निघणार आहोत. तर जसं जसं पॉसिबल झालं तसं तसं मी तुमच्यासोबत शूट करून दाखवलेलं आहे. आणि खरंच तुम्ही पण स्वामी सेवा करा, स्वामींना जा तुम्ही अक्कलकोटला आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी महाराज काही कमी पडू देत नाहीत, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं मला दर्शन घेतलं तर. आणि जसं जमेल तसं तुम्ही तुमची स्वामी सेवा करू शकता. मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवते स्वामी सेवा काय करायची किंवा कशी करते मी.
तर आता इथे हॉटेलमध्ये आलो आहे आणि इथे सरांनी ऑर्डर केलेलं आहे. तर मटकीची भाजी फ्राय, त्यानंतर व्हेज मराठा, डाळ फ्राय आणि कांदा लिंबू, तसेच काकडी आणि रोटी, तसेच जिरा राईस. तर आता आम्ही पोटभर जेवण करणार आणि मग नंतर पुन्हा घरी जायला निघणार आहोत. तर आईबाबांचं पण छान दर्शन झालं, खूप खुश झाले ते पण, मुलं पण खुश होती आणि त्याचबरोबर सुट्टी होती, त्यामुळे मग आता म्हटलं की चला स्वामींना आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन येऊया. तर छान देवादेव झाले, खूप छान वाटलं आणि आता आम्ही जेवण केलं पोटभर, आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. तर मी व्हिडिओच्या शेवटी काही फोटोशूट केलेले तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, सो पाहायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा.